Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
देवगड ST स्टँडमार्गे बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती गीते राहणार शेलाळी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड याच्यासह 6 संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयितांमध्ये 4 जण पोलीस सेवेत आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना देवगड न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्व संशयित आरोपींना आज शनिवारपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आज पुन्हा त्यांना न्यायालयात हजर करायचे होते. त्यांना देवगड न्यायालयात त्यांना चालत न्यावे यासाठी देवगडमधील ग्रामस्थ आक्रमक होते. त्यामुळे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती.
म्हणून आम्हाला त्यांची थोबाड बघायची. मग उद्या तुमच्या मुलींच्या बाबतीत झालं तर काय कराल तुम्ही सगळे?
मात्र कायदा सुव्यवस्थेचे भान राखत पोलिसांनी कडक बंदोबस्तात आरोपींना वाहनातूनच न्यायालयात हजर केले. देवगड न्यायालयाने त्यांना 1 ऑक्टोबर पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील सर्व संशयित आरोपी ज्या ठिकाणी कार्यरत होते त्या ठिकाणाहून त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील हरिनाम मारुती केरधे, प्रवीण विलास रानडे हे दोघे वसई वाहतूक शाखेत कार्यरत आहेत. CIFS केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल विभागात माधव सुगराव केरधे, राज्य राखीव पोलीस गट क्र. 8 मध्ये सटवा केशव केरधे नांदेड जिल्ह्यातील भोकर ST आगारात श्याम बालाजी गीते चालक म्हणून कार्यरत होते, तर मुंबई महानगरपालिकेत शंकर संभाजी गीते हे कार्यरत आहेत. या सर्वांना 11 ऑक्टोबर पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली असून या सर्वांची रवानगी सावंतवाडी येथे करण्यात आली आहे.